सहा साडेसहा हजार कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपल्या मतदारसंघाचा चेहरावर बदलण्याचं काम तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मी त्या ठिकाणी केले शहर कधी प्रगती होत की ज्या शहराची जलनगण व्यवस्था मजबूत राहते चांगल्या पद्धतीची असती तर त्या शहराचा विकास त्या ठिकाणी होत असतो आणि म्हणून पहिल्यांदा तो मुद्दा घेतला इथं बसले एक रोड चलायचा म्हणल्यानंतर त्या रोडला किती अडचणाला किती कामाला काम करावं लागतं ते करा माहिती तुम्हाला सांगतो हा रस्ता अनेक वर्षापासून नॅशनल हायवे वर त्यांना तटवता मान्यता मिळाली होती जाम ते सुद्धा मान्यता मिळाली होती पण निधी आबावी ते काम रखडलं होत एवढा अगोन त्याच खात्याचा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचा मी जॉईंट चेअरमॅन झालो म्हणजे राज्यमंत्री झालो आणि नॅशनल हायवेचा रस्ता माझ्या डिपार्टमेंट कडे वर्ग केला आणि केंद्राकडून स्टँडिंग फायनान्स कमिटी कडून त्याला निधी मंजूर करून आज तो रस्ता त्या ठिकाणी लातूरला जर ब्रिज आला में में ता। तर चाळीस मिनिटामध्ये तुम्ही लातूरला त्या ठिकाणी बरोबर आहे का नाही अगोदर तीन तीन तास त्या अठिकाणी लागत होते खड्ड्यात रस्ता आहे रस्ता खटाय खेळत सुद्धा नव्हता एवढी वाईट परिस्थिती त्या ठिकाणची होती बिदरची तीच परिस्थिती होती नांदेडची तीच परिस्थिती होती शिरूरची तीच परिस्थिती होती रस्त्याचं जाळ आपल्या मतदारसंघामध्ये आपण त्या ठिकाणी केलं आरोग्याच्या बाबतीमध्ये तसच काम केलं अनेक प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण रुग्णालय ट्रॉमा केअर दोनशे बेडेड हॉस्पिटल फील्ड हॉस्पिटल आपण उभा करून तुम्हाला आरोग्य गरजा आरोग्याच्या सुविधा पूर्ण करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं विजेच्या बाबतीमध्ये खूप काम केलं आज लोडशेडिंग हा शब्द विस्तारला तुम्ही नाहीतर कधी काही लोडशेडिंग सातत्याने होत होती आणि म्हणून अनेक सबसेशन आपल्या मतदारसंघामध्ये आणून आपण विजेच्या सुद्धा समस्या सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं आज पाणी पुरवठ्याच्या आदर बाबतीमध्ये आदरणीय साहेब बोलले मिठोरे साहेब बोलले अनेक वर्षापूर्वी लिंबोटीची योजना त्या ठिकाणी मंजूर झाली होती पण कुणा ना कुणा कारणानं ते काम रखडलेलं होतं आणि योगा बघा रस्त्याचं काम रखडलं त्याच खात्याचा राज्यमंत्री झालं पिण्याच्या पाण्याची योजना रखडली पाणी पुरवठ्याचा राज्यमंत्री झालं म्हणजे बघा तुम्ही नशिबान शिवान मी नशिवान आणि त्याचा एवढा पाठपुरावा केला मी कारण त्या नांदेड जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी थोडासा त्यांचा विरोध होता आणि विरोध त्यांच्या अनेक आम्ही त्या ठिकाणी घेतल्या आणि पहाटे चार वाजता तो लातूरचे कलेक्टर विभागीय कमिशनर सुनील केंद्रकर नांदेडचे कलेक्टर इथले एस पी नांदेडचे एस पी स्वतः आम्ही त्या ठिकाणी जाऊन तिथं बीर खोदायचं काम आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं आज लिंबोटीचं पाणी मध्ये आलंय का नाही सगळ्याला नवीन कनेक्शन आले का नाही दोन मध्ये पाणी चढते म्हणजे पाण्याची व्यवस्था तुम्हाला त्या ठिकाणी केली ग्रामीण भागात तर वाटील गिरी नावाची योजना आता राहुल गांधी बोलला तर ती योजना आणली एकशे ब्याण्णव गावामध्ये पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून ती योजना आपल्या मतदारसंघामध्ये आणून आता ग्रामीण सुद्धा माझ्या माय मावलेला कुठेही विहिरीवर कुठे कुठेही आमच्या त्या ठिकाणी जाता येणार नाही त्याला पंचावन्न लिटर प्रमाण त्या ठिकाणी आपण शुद्ध पाणी आपण त्या ठिकाणी देणार त्यांच्या जीवनामध्ये तो सुखी झाला पाहिजे आनंदी झाला पाहिजे तो कस कधी होईल तर त्याच्या शेतामध्ये पाणी आल्यानंतर होईल पण अनेक छोटे छोटे बंधारे साठवण तलाव आणि बॅरेजेस सुभा करून त्यांच्या सुद्धा जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे आज राज्य शासनाच्या वतीनं अनेक योजना त्या ठिकाणी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आणलेलो आहोत आता शेतकऱ्यांना मोफत वीज आपण देतोय पण शेतकऱ्याला कालच मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की के आपलं जर सरकार आलं मी जर या भागाचा परत तुम्ही आमदार केलात तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकरी बांधवाला संपूर्ण कर्जमाफी त्या ठिकाणी <laughs> आम्ही आज माझ्या मुख्यमंत्री लाडकी भै योजना महाराष्ट्रामध्ये एवढी पॉप्युलर झाली आणि माझ्याही मतदारसंघामध्ये मी जातीनं लक्ष देऊन एक्क्याण्णव हजार माझ्या लाडक्या बहिणीला मी पात्र केलं आणि त्यांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये आपण त्या ड्रिट टाकले आणि माझ्या बहिणीला शब्द आहे या नाईक चौकामध्ये परत तुम्ही मला आशीर्वाद दिलात मोठ्या मत्याधिकाने निवडून दिला तर तुम्हाला दीड हजाराचे मी तीन हजार रुपये केल्याशिवाय राहणार नाही हाही माझा माझ्या बहिणी भाऊ आम्ही मी बी पीची गोळी घेतली माझ्या मुलीची फीस भरली एक तर मी सुलला गेलो होतो तिथं होमराचा माझा विजय होणार नावाचा कार्यकर्ता मला एका बहिणीला माझ्या समोर घेऊन आला भाऊ रे मुलीला साडेसात हजार रुपये मिळाले आणि तिनं स्वतःचा हॉटेल त्या ठिकाणी टाकून स्वतःचा बिझनेस त्या ठिकाणी केला अनेक महिलांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून त्याला एक मदतीचा हात त्या ठिकाणी मिळतोय आणि म्हणून आमचं सरकार असेपर्यंत तुम्हाला वर्षभरच्या रकमेमध्ये वाढच होत होत जाईल आम्ही ती योजना अजिबात त्या ठिकाणी बंद करणार माझ्या तरुण मित्रांना सुद्धा आम्ही जो बारावी पर्यंतचा पोरगा शिकलाय त्याला आम्ही स्यपेंड म्हणून सहा हजार रुपये देतोय जो पोरगा डिप्लोमा केलाय त्याला आम्ही आठ हजार रुपये देतोय आणि जो पोरगा डिग्री केलाय त्याला सुद्धा आम्ही दहा हजार रुपये देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे म्हणजे तरुणाला न्याय दिला महिलांना न्याय दिला शेतकऱ्यांना दिला माझ्या वरिष्ठांना सुद्धा आम्ही सर्व धर्मीय वरिष्ठांना जर जरा तुझ्या तीर्थयात्रेला जायचं असेल कुणाला अयोध्येला जायचं असेल कुणाला पंढरपूरला जायचं असेल कुणाला अजमेरला जायचं असेल त्या सुद्धा सर्व वरिष्ठांना आम्ही तीस हजार रुपयाचं अनुदान आम्ही महावित्र सरकारच्या माध्यमातून आम्ही त्यांना आज माझ्या भहिणीवाला अन्नपूर्णा योजनेमधून वर्षाला तीन मोफत सिलेंडर आम्ही देतोय परत तुमचे आशीर्वाद लागल्यानंतर परत आमचं सर केल्यानंतर तुम्हाला आम्ही वर्षाला सहा सिलेंडर दिला सहा सिलेंडर आणि म्हणून माझ्या बांधवां आपल्याला खूप काम करायचं आहे मला कुणावरती टीका करायची नाही जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांना दहा वर्ष तुम्ही दिले होता त्यांचा दहा वर्षाचा कार्यकाळ आणि मला साडेतीन वर्षाचा कारण दीड वर्ष माझे करुणामध्ये त्या ठिकाणी गेले होते त्या दीड वर्षाच्या कार्यकाळाची तुलना करा आणि येणाऱ्या वीस तारखेला सद्विध बुद्धीनं तुम्ही मतदाना त्या ठिकाणी तुम्ही जाणार आणि मला मला खात्री आहे तुम्ही मला मतदान करणार आणि मोठ्या मताधिकारी मला त्या ठिकाणी तुम्ही निवडून आणणार आणि तु निवडून आल्यानंतर आज भैयाने बोलल्याप्रमाणे खूप मोठे कामं करायचे आपल्याला आज आरोग्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही प्राथमिक गरजा मी तुमच्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या पण आणखीन जर कुठला जर तुम्हाला आजार कुठला होऊन अशी ईश्वरचे तुम्ही प्रार्थना करतो जर झाला तर आजही तुम्ही हैदराबादला त्या ठिकाणी जातात तुम्ही पुण्याला जातात मुंबईला जातात आणि मग माझ्या इथे व्यवस्था ती झाली पाहिजे आणि म्हणून निश्चय केला मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली दोन उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांशी चर्चा केली माझ्या उदगीरमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या कार्यकाळामध्ये मी उदगीर मेडिकल कॉलेज उभारण्याशिवाय राहणार नाही हाही माझा शक्य त्या मेडिकल कॉलेजमध्ये सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल आपल्याला त्या ठिकाणी उभा करायचा आहे आणि तुम्हाला आरोग्याच्या चांगल्या सुविधा आपल्या त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं बघ एअरपोर्टच्या बाबतीमध्ये बोलले एअरपोर्टच्या बाबतीमध्ये एअरपोर्ट उभा करायचा आपल्याला एअरपोर्ट कशासाठी उभा आहे की मोठे मोठे उद्योगपती यावेत दहा ते पंधरा हजार कोटीचा प्रकल्प मिळावा आणि त्या रोजगार रोजगारातून आपल्या शहराची आर्थिक उन्नती व्हावी याच्यासाठी आपल्याला एअरपोर्ट तयार ठिकाणी उभा करायचंय आणि त्या एअरपोर्ट मध्ये आपल्याला पायलटचं प्रशिक्षण केंद्र आपल्याला उदिरमध्ये तयार ठिकाणी उभा करायचा आपल्याला वंदे भारत ट्रेन उदयगिरी बाबाच्या नावानं आपल्या उदगीर मधून मुंबईला पाठवायचे बिदर ते मुंबई हे रेग्युलर ट्रेन अमोल भाई आपण हे दोघं करू शकतो ही चर्चा पण झाली माझ्या अश्विनी वैष्णव साहेबांशी आणि आपण त्या ठिकाणी करूया आणि बिदल ते मुंबईची सुद्धा ट्रेन आपल्याला त्या ठिकाणी चालू करायची आहे आणि विशेष म्हणजे तिरुपतीला आज तिरुपतीला आज आपण तीन दिवसाला एकदा ट्रेन त्या ठिकाणी जाते आणि म्हणून माझ्या अनेक भक्तांची त्या ठिकाणी मागणी आहे की बहुते रेल्वे आपण रेग्युलर चालू करा त्याच्यासाठी सुद्धा मी त्या ठिकाणी प्रयत्न करीन हाही शब्द देतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण आज जिल्हा निर्मिती करता सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून ठेवलं जिल्हा निर्मिती करता फक्त अकराशे बाराशे कोटी रुपये त्या ठिकाणी लागतात त्यातले सातशे कोटी रुपये आपण या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती खर्च केलाय आता फक्त पगारीचा आणि पद निर्मिती फक्त बाकी राहिलेली आहे आणि म्हणून तुम्हाला शब्द देतो दे येणाऱ्या वीस तारखेला मला प्रचंड मतदान करून वीस तारखेला के विजय केल्यानंतर माझ्या कार्यकाळात कार्यकाळामध्ये मी उदगीर जिल्हा केल्याशिवाय राहणार नाही हाही माझा शब्द सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन या मतदारसंघाचा मी विकास केला सर्व जाती धर्मातला माझ्या मुस्लिम बांधवाला दिला सगळ्याला जागा दिली त्यांना पैसे त्या ठिकाणी डॉक्टर अब्दुल आपण त्या ठिकाणी करतोय मराठा समाजाला सुद्धा न्याय दिला मराठा भवन उभा केला छत्रपती शिवाजी महाराज संस्कृती भवन केलं छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारा आपण नळेगाव रोडला त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला माझ्या बंजारा समाजचा अनेक माझे बांधव मला सातत्यानं सांगतात की भाऊ इथं नाईक साहेबांचा सा पुतळा उभा केला पाहिजे आणि म्हणून सर्व या परिसरातील लोकांशी चर्चा करून आपण तो पुतळा लोकार्पण सोळा त्या ठिकाणी केला आणि आज महादेव मंदिराला सुद्धा माझ्या ट्रेस्टीनी काही मागण्या त्या ठिकाणी करतात आणि म्हणून इथं सुद्धा मी पन्नास लक्ष रुपयाचा सभागृह उपलब्ध करून देते आणि मला इथे एक मेळावा झाला होता एक जुलैला त्यावर माझ्या बंजारा लोकांनी सांगितलं की भाऊ आम्हाला एक सेवालाल भवन त्या ठिकाणी पाहिजे आणि सभेमध्ये होती की मी जागा उपलब्ध करून तुमच्या सेवालाल भवनला पंधरा कोटी रुपये सांगितलं होतं पंधरा कोटी आणि करून दाखवला दादा मी काम करणार आहे जो बोलतो ते मी करून दाखवतो तुमचा विश्वास आहे ना माझ्यावरती आणि खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो एवढ्या रात्री सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं एवढी मोठी सभा आतापर्यंत या चौकामध्ये कधी झालं नव्हती राहुल गांधी सांगितलं तसे ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे आणि रेकॉर्ड ब्रेक मतदान सुद्धा तुम्ही मला करता अशी खात्री सुद्धा या ठिकाणी मला आहे आज तुम्ही बघितलं असाल सगळे किल्ल्याला किल्ल्याला कोण जातो चौदा सोमवार आहे कसा किल्ला केला मी बावीस कोटी रुपये किल्ला मिळेल म्हणजे जे जे नवं ते माझ्या उद्दीनला हवं हो या ब्रीद वाक्यातून या मतदारसंघाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलं आज तुम्ही बघितला असाल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन लातूर जिल्ह्यामध्ये कधीच झालं होतं सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी लातूर जिल्हा झाला पण आज सांगायचं लातूर जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कधी झालं नव्हतं तो मान सन्मान आणि वैभव सुद्धा कुणाला मिळाला असेल तर ते उदगीर मिळाला पंच्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण उदगीर मध्ये घेऊन आपल्या उद्गीरचं नाव भारतातच नव्हे तर जगात मध्ये व करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं आज राष्ट्रपती महोदया कुठे आल्या उदगीरला दोन हो ते तीन लाख महिलांच्या उपस्थितीमध्ये महिला सक्षमीकरणचा कार्यक्रम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शासन दारी हा कार्यक्रम त्या त्या ठिकाणी ठिकाणी घेतला आणि घेतला आणि काम राष्ट्रपती मोदया एवढ्या मारावून गेल्या कार्यक्रम संपल्यानंतर शिवाजी चौक ते उदयगिरी महाविद्यालय पूर्ण मॅगेशनी लोक त्या ठिकाणी थांबून होते रस्त्यात उतरल्या आणि चालत चालत लोकांशी चर्चा केल्या माझ्या महिला बंगलीशी हात मिळवल्या माझ्या लहान बालकांशी त्या बोलल्या प्रोटोकॉल बाजूला सोडून राष्ट्रपती मोदया रस्त्यावरून त्या ठिकाणी चालल्या आणि म्हणून भारताचा केव्हा जेव्हा नव्याने इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस कारण राष्ट्रपती मोदया विमानातून उतरल्या अमोल भया तुम्हाला माहित आहे की त्यांना रेड कार्पेट असतील हेलिकॉप्टर मधून उतरल्या रेल्कार उतरल्या रेड लागतं लागत रस्त्यावरून चालवला आपल्या प्रोटोकॉल मध्ये नाही संविधान मध्ये तसा आहे पण उद्गीर मध्ये ते सगळे प्रोटोकॉल बाजूला सारून त्या रस्त्यावर चालल्या जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल भारताचा त्यावेळेस राष्ट्रपती महोदय रस्त्यावरून फुटो चालल्या तर ते माझ्या मध्ये चालल्या आणि म्हणून हे तुमच्या सगळ्याचा सहकार्यानं मला हे करता आलं म्हणून परत मी तुम्हाला हात घेऊन नम्र विनंती करतो उदगीरला आपल्याला खूप पुढे घेऊन जायचे उदगीरची आपल्याला खूप प्रगती करायचे आणि ही विधानसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे आणि म्हणून जात पात धर्म हे न बघता महाळतीचा उमेदवार माझ्या नावासमोर घडण्याचं चिन्ह आहे माझं चिन्ह काय सगळ्याला पाठ ना तीन नंबरला ते चिन्ह आहे त्याच्यामुळे त्या त्याचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने मला विजयी करावं असं नम्र विनंती करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र